नमो चषक अंतर्गत भारतीय जनता पार्टी आणि तरुण उत्साही क्रीडा मंडळ तिवसा यांच्या वतीनं राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या क्रीडा स्पर्धा माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या संकल्पनेतून नमो चषक क्रीडा स्पर्धा ज्या सुरू आहे त्या अंतर्गत घेण्यात आल्या.
प्रदीप बाबारावजी डोरखडे व्यासपीठावर येतील. संजय भाऊ काजोळकर व्यासपीठावर येतील. धीरज भाऊ नेवटे व जय आंबेकर तसेच अश्विन धोपे हे सर्व मंडळी व्यासपीठावर येईल.
जिल्ह्यातील आणि विदर्भातील एक पुरुष 30 टीम आल्या आणि त्याचबरोबर महिलांच्या 8 टीम आल्या आणि ह्या 3 दिवसे चालू असलेल्या या सामन्यांचं अतिशय चांगलं म्हणजे देखणं स्वरूप आम्हाला तिवसावासियांना पाहायला मिळालं. आणि त्याचबरोबर या परिसरातील लोकांचा जो उत्साह होता की राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या पाहिजे, आतापर्यंत इथे स्पर्धा झाल्या नाही आणि इथे 15-15 वर्ष आमदार असताना मुलांना आणि खेळाडूंना कोणताही असा वाव नाही, म्हणून या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आज चंद्रशेखरजी बावनकुळे हे आज बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमासाठी आले आणि त्यांनी आमचा उत्साह द्विगुणित केला, याबद्दल त्यांचे आभार मानतो.